नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गेले अनेक महिने पगार झाला नाही म्हणून गेले 3 ते 4 दिवसांपासून शिक्षक वर्गात न जाता मैदानात आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत. वर्गात शिक्षक नसल्यानं विद्यार्थी देखील शाळेत जायला नको असे पालकांना वारंवार सांगत आहेत. मुख्य परीक्षेला 15 दिवस बाकी असताना विद्यार्थ्यांची नकारात्मक मानसिकता पाहून पालक देखील हैराण झालेत. सिंहगड सिटी स्कूल टिळेकर नगर येथे CBSE माध्यमाची शाळा आहे. या शाळेतील सुमारे 40हून अधिक शिक्षक वर्गात न जाता खेळाच्या मैदानावर बसत आहेत. या संदर्भात पालकांना विद्यार्थ्यांकडून माहिती मिळाली असता पालकांनी स्वतः शाळेत जाऊन खात्री केली असता सर्व शिक्षक उपोषणासाठी एका झाडाखाली बसल्याचं चित्र पाहावयास मिळाले. आमचे शिक्षक वर्गात येत नाहीत या मुलांच्या सांगण्यावरून पालकांनी शाळा प्रशासनाला धारेवर धरलं असता प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. हजारो विद्यार्थी या सिंहगड शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असून दरवर्षी अंदाजे 50 ते 60 हजार रुपये भरमसाठ फी देखील पालकांनी भरलेली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील अनेक गरीब पालक आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काबड कष्ट करून फी भरतात. आज त्यांच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, यामुळे पालक संतापलेले पाहावयास मिळत आहेत. पालकातून शाळेविषयी तीव्र संताप व्यक्त होत असून मुख्याध्यापिका आणि शाळा प्रशासन या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. आम्ही आमचे मुले हजारो रुपये भरून पाठवतो, मग आमच्या मुलांना चोरासारखी वागणूक का, असा सवाल पालकांनी उपस्थित केलाय. याबाबत सिंहगड स्कूलच्या मुख्याध्यापिका यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचे आमचे प्रयत्न सुरू असून लवकर हा प्रश्न मार्गी लावू असं सांगितलं. याबाबत प्रतिक्रिया देताना पालक हर्षद देशमुख यांनी सांगितले की, माझा पाल्य सांगतो की सर वर्गात येत नाही, त्यामुळे मी शाळेत जाणार नाही. मुलं खूप गोंधळ करतात हे पाहण्यासाठी मी शाळेच्या समोर आलो तर मला सर्व शिक्षक मैदानात बसलेले दिसले. मात्र हा संप कधी सुरू झाला, का सुरू आहे या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. तर प्रवीण ताकवले पालक यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, ती भरली नाही तर त्यांनी पेपर दाखवले नाहीत. आम्ही काबाड कष्ट करून हजारो रुपये फी भरतो, मग विद्यार्थ्यांबाबत ही वागणूक शिक्षक मुख्याध्यापक संस्थेनं का द्यावी? शिक्षकांचा प्रश्न तात्काळ मिटावा आणि आमच्या विद्यार्थ्यांचे 4 दिवसापासून झालेले शैक्षणिक नुकसान भरून काढावे. मुलांना CBSE सारखे उच्च शिक्षण मिळावं म्हणून आम्ही मोलमजुरी करून आम्ही हजारो रुपये फी भरतो आणि शाळा आणि शिक्षक वर्गात जात नाहीत, मुलं शाळेत यायला तयार नाहीत. ऐन परीक्षेच्या तोंडावर मुलांमध्ये अशी भावना निर्माण होणं चुकीचं आहे, असं मत सुरेखा धायगुडे महिला पालक यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.